ज्यावेळेस तुम्ही सामाजिक न्याय भवनमधून किंवा ओबीसी आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यालयामधून थेट कर्ज योजनेचा फॉर्म घेऊन येता तर त्यावर 5 नंबरला एक अट आहे, ती म्हणजेच तुमचा सिबील स्कोर हा 500 असला पाहिजे किंवा त्यापेक्षा जास्त असला पाहिजे. तर बरेच जण म्हणतात की हा सिबील स्कोर काय आहे, तर या सिबील स्कोरबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर सिबील स्कोर म्हणजे काय, तर तुमचं कर्ज फेडण्याची पात्रता तपासल्या जाते. तुम्ही पाहत असताना की पूर्वी आपल्याला जर बँकेचं कर्ज घ्यायचं असेल तर एक फॉर्म देत आपल्याला, त्या फॉर्मवर प्रत्येक बँकेचं तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणचे ज्या ज्या बँक आहेत त्यांचे नाव असत आणि आपण त्या बँकेमध्ये जायचं आणि नो ड्यूज म्हणून त्या बँकेची सही आणि शिक्का आणायचा. म्हणजे काय करणार की ती बँक जर तुमच्याकडे कर्ज असेल तर ती सही शिक्का देणार नाही, परंतु जर कर्ज नसेल तर ती तुम्हाला सही आणि शिक्का देत होती. असं आपल्याला पूर्वी काय करावं लागायचं की आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी सर्व बँकेचा एक नो ड्यूज फॉर्म भरून आणावा लागायचा. परंतु आता ऑनलाईनचा जमाना असल्यामुळं आता तुम्हाला प्रत्येक बँकेमध्ये जायची गरज नाही. तर प्रत्येक बँक ही सिबिलला काय जी www.com सिबील स्कोर ही जी काही हे आहे कंपनी आहे, या कंपनीला आपलं क्रेडिट पाठवत असते की आमच्याकडे एवढे एवढे हे कर्जदार आहेत, यांनी व्यवस्थित कर्ज भरलेले आहे किंवा यांचे हप्ते थकलेले आहेत, आपला जो काही स्कोर असतो हे तिथं जमा असतो, तर याला सिबील स्कोर म्हणतात. तर तुम्हाला संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून जर थेट कर्ज योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमचं सिबील स्कोर हे किती पाहिजे, 500 किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. हे सिबील स्कोरचं काय असतं की 300 पासून 900 पर्यंत पॉईंट असतात. त्यामध्ये तुम्हाला कमीत कमी तुमचं क्रेडिट साफ असण्यासाठी तुम्हाला 500 पेक्षा जास्त पॉईंट पाहिजे. तर हा सिबील स्कोर कसा तयार होत असतो, तर यापूर्वी तुम्ही जे काही हप्ते घेतलेले, जे काही कर्ज घेतलेले किंवा एखादी वस्तू घेतलेली, आता बऱ्याचशा फ्रीज असन, कूलर असन, कपाट असन, TV असन, गाडी असन किंवा एखादं पर्सनल लोन असन, हे असे जे काही आपण कर्ज उचललेले असतात याचे तुम्ही जर हप्ते व्यवस्थित भरलेले असतील तर तुमचा सिबील स्कोर चांगला असतो. त्याचे जे EMI असतात हे कधीही तुम्ही न चुकता जर भरलेले असतील तर तुमचा सिबील स्कोर चांगला असतो. आणि बरेच जणांचे हप्ते भरतात, परंतु काय होतं, आज हप्त्याची डेट असते आणि ते उद्या किंवा परवा भरतात काय, तर याच्यामुळं काय होतं की तुम्हाला दंड पडतो आणि दंड पडला याचा अर्थ तुमचं सिबील स्कोर हे कमी आहे. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्हीची जी कर्ज घेण्याची किंवा कर्ज फेडण्याची जी पात्रता तपासल्या जाते त्याला सिबील स्कोर म्हणतात. ह्या सिबील स्कोरमध्ये 300 ते 900 पर्यंत पॉईंट असतात आणि याच्यामध्ये तुमची जर तुमचे हप्ते यापूर्वीचे व्यवस्थित भरलेले असतील तर तुम्हाला सिबील स्कोर चांगला राहतो. तुमचे हप्ते जर थकलेले असतील, काही हप्ते रुकलेले असतील, तुमचा दंड पडलेला असेल तर तुमचा स्कोर हा डाऊन झालेला असतो. ज्याचा स्कोर 500 किंवा त्यापेक्षा जास्त असतो त्याला बँक स्वतःहून कर्ज देण्यास काही हरकत नसते, परंतु ज्याचा 500पेक्षा कमी असतो त्या व्यक्तीला बँक कर्ज देत असताना विचार करत असते. तर हा सिबील स्कोर चांगला राहण्यासाठी तुम्हाला पूर्वी घेतलेले हप्ते हे व्यवस्थित भरलेले पाहिजेत काय. आणि हा सिबील स्कोर कुठं चेक केला जातो, तर तुमच्याकडे जे काय आता मोबाईलचे ॲप आलेले आहेत, फोनपे असन, गुगल पे असन, तुम्ही गुगल पेच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमचा स्वतःचा सिबील स्कोर चेक करू शकता किंवा www.cibilscore.comवर जाऊन सुद्धा तुम्ही ऑनलाईन तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमचा सिबील स्कोर चेक करू शकता. तर ज्यांनी ज्यांनी व्यवस्थित कर्ज भरलेले आहेत त्यांचा सिबील स्कोर चांगलाच असतो, परंतु ज्यांचे हप्ते रुकलेले आहेत, कर्ज थकलेलं आहे, अशा लोकांचा सिबील स्कोर हा कमी असतो आणि अशा लोकांना बँक कर्ज देण्यासाठी विचार करत असते की यांना द्यायचे की न द्यायचे. त्याच्यासाठी ज्याचा सिबील स्कोर संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळासाठी ज्याचा सिबील स्कोर हा 500पेक्षा वरती आहे त्याच लोक ह्या कर्जासाठी पात्र राहणार आहेत. तर